विशेष असा स्पेशल दिवस आहे माझ्यासाठी. नमस्कार मंडळी, मी मीनल Minal Dhamne Vlogsमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे घटस्थापना आणि घटस्थापना असून परत माझा वाढदिवस पण आहे आज. तर मग त्याच्यामुळं आम्ही चाललेलो आहे थोडं बाहेर. तर मग गुड मॉर्निंग.
आम्हाला सकाळी रोज सात वाजताच पाणी येतं ना, मग त्याच्यामुळे माझी आंघोळ वगैरे सगळी झाली होती. आणि मग पाणी भरून झाल्यानंतर म्हटलं आता साबुदाणा भिजत घालू, कारण आम्हाला तिघांना पण उपवास आहे, मिस्टरांना आणि मला नऊ दिवसाचे आहे. आणि आणि बाईला आमच्या उठता बसता उपवास आहे, त्यांना ते उपवास निघत नाही, त्याच्यामुळे त्या म्हटल्या का मी आता नऊ दिवसाचे नाही धरणार, फक्त उठता बसता करणार आहे. आणि मागच्या वर्षीपर्यंत त्या नऊ दिवसाचे धरायच्या, पण आता या या वर्षी त्या बोलल्या मला काही निघतच नाही उपवास, तर मग मग उठता बसता धरला आहे त्यांनी उपवास. आता आमचे उपवास दसऱ्याच्याच दिवशी सुटणार, काहींचे सुटते अष्टमीला वगैरे, पण आमच्या अष्टमीला नाही सुटत, तर आमचे दसऱ्यालाच उपवास सुटते. आमचं देवघर हे किचनमध्येच असल्यामुळे ना मी आदल्या दिवशी ना सगळं किचनच्या फरच्या वगैरे धुवून घेतलेल्या होत्या आणि वरवर थोडं आवरलेलं होतं, कारण आम्ही दसऱ्याला नाही आवरती. नवरात्र आम्ही नवरात्र झाले का मग दसरा झाला का लगेच दोन तीन दिवसांनी लगेच पसारा काढतो आणि मग दिवाळीचं त्याच टायमाला आवरून घेतो. साबुदाणा भिजत घालून झाल्यानंतर सगळं आवरलं आणि नंतर मग देव पण स्वच्छ पितांबरीने घासून ठेवले आणि नागलीच्या पानावर ते मांडून ठेवले. आणि आता इथं बाई आहे ना सगळी घटाची तयारी करताय. तर मग बाईने माती बिती चाळून ठेवलेली होती आणि दिव्यासाठी तेल वगैरे आम्ही सगळं आणून ठेवलेलं होतं. आपला नेहमीचा जो घट असतो ना, तर मी तो आहे ना देवपूजा करतानाच आहे ना नागलीच्या पानावर मी ठेवून दिलेला होता आणि देव पण नागलीच्या पानावर ठेवून दिलेले होते. म्हणजे मग आता फक्त घट बसवण्याचंच काम राहिलेलं होतं. नाही बघा, मी अशा पद्धतीने सगळं देव नागलीच्या पानावर ठेवलेले आहे आणि आपला इकडे कलश पण मांडून ठेवलेला आहे. आणि या यावर्षी ना मी बघितलं, म्हटलं बघू आता कासव आहे ना आपण तांदळात ठेवून बघू. इतर वेळेस मी पाण्यात ठेवते, पण आता तांदळात ठेवलं.
म्हणजे आता मी मगाशी गेले ते आणायला तेव्हा नव्हतं. थांबा बरं का. हॅलो, हे बघा आता मी माती घेतली सात वंजुळी. हे आता घट बसवायचं, परडीमध्ये टाकायचं आणि धान्य कालवायचं.
सात वंजुळी
सात धान्य आहे, सात धान्य.
आणि वंजुळी पण सात आहे ना.
हा हे बघा आता टाकू राहिले.
काय काय त्याच्यात सात धान्य?
सात धान्य, करडई आहे, जवस आहे, गहू आहे, बाजरी आहे, मका आहे, मका आहे, सोयाबीन आहे. बरं झालं का वरचीवर असं?
नाही ना, खालून टाका ना जास्त.
हां, मागच्या वेळेस असं खाली वर आल, खाली टाकलं तर म्हणे सगळं खाली गेलं, वर येईना धान्य.
आधी मातीतच कालवायला लागत होतं. काढायचं का? हे तसंच ठेवायचं पुढच्या वर्षी.
हा
बस का?
काढू का नारळ?
हा ना. आणि
ते तसं ठेवायचं ते.
ही नाडापुडी आहे,
नाडापुडी आहे, फणी आहे, करंडा आहे, बांगड्या आहे, नाडा आहे,
करंडा फणी आणि ही वात
वात आहे देवाची. तेलाची बाटली आणली, तेल दाखव.
थांबा.
हॅलो, घट बसवायची तयारी चालली. सात धान्य आणि माती, सात वंजोळी घेतल्या, सात धान्य घेतलं. आता दिव्याची वात आहे. हे पहा, करंडा फणी आहे, वात आहे, नाडापुडी आहे, देवाची वात आहे, तेलाची बाटली आणली,
दोन दोन आहे ना बाटल्या बाई,
देवाचं तेल. हा, दोन बाटल्या आणल्या एक लिटरच्या.
दोन एक लिटर.
बघा, नारळ घट ठेवायचा, नारळ ठेवायचा.
आता अजून नारळ राहिलाय का? मग आता परत दाखवू आपण.
हा,
नारळ घेऊन येईपर्यंत बाईनी बघू शकता नागलीच्या पानांची माळ पण बनवून ठेवली. बाईनी त्याच्यासाठी अकरा पानं लावले आणि मग त्याची माळ पण आम्ही घातली आहे. आणि मग चालू आहे बा बाईचं माळ करायचं काम. आणि भरपूर असे माळ लागले भरपूर नारळाचे, तर ते आपल्या वाड्यात आम्ही.
त्याच्यामुळं नागलीच्या पानांचा काही तोटा नव्हता आपल्याला. भरपूर पानं आलेली आणि गल्लीतल्या पण बऱ्याच लोकांनी आपले पानं दिलेले घटस्थापनेसाठी. मी आता एक पाट घेतलेला आहे आणि पाटावर एक पत्रवाळी ठेवली आणि पत्रवाळीवर टोपली ठेवली आणि टोपलीमध्ये माती टाकली. त्या मातीमध्ये सप्तधान्य आम्ही आधीच मिक्स केलेले होते आणि वरतून थोडीशी गहू पण एकत्र केले. आपल्या घरातले गहू टाकायचे असं बाई म्हणत्या, तर त्याच्यामुळं बरं असतं. आणि बाईचं अजून माळवावारीचं काम चाललेलंच होतं. बाई निवडून निवडून पानं पाहत होत्या आणि इकडं दिव्याला पण बाईने वात घातलेली होती. वात एका काडीला गुंडाळून ठेवलेली होती बाईनी आणि वात आयतीच होती, त्याच्यामुळं काही घरी आम्ही वळलेली नाही ती वात. आणि मग ते मोठी समई आहे ना माझ्याकडं, तर तो मधला दांडा काढून टाकलेला आहे आणि मग तो खालचा भाग आणि तो वरचा भाग आम्ही एकत्र असा फिरवून घेतला. दरवर्षी आम्ही असाच दिवा बनवतो, समईचाच छोटा दिवा बनवतो. आणि त्याच्यानंतर लगेच आम्ही पाटावर एक पत्रवाळी ठेवली, पत्रवाळीवर ते टोपली ठेवली आणि टोपलीवर घट ठेवला आणि घट पाण्याने भरून घेतलेला होता आणि त्याला कुंकाचे बोटं पण उठवून घेतलेले होते आणि त्याच्यात आता नागलीची पानं पण ठेवली आणि पाण्याचे पूजन करून घेतले. त्याच्यात एक रुपयाचे नाण्याची पाळी टाकली आणि ना नारळाला पण कुंकवाचे बोटं उठवून घेतले आणि ते आल्हाद असं नारळ ठेवून घ्यायचं. मी नारळ आहे ना एकदम निवडूनच आणलेलं होतं, त्यात घटामध्ये नीट व्यवस्थित बसलं पाहिजे अशा पद्धतीने मी नारळ दुकानातून निवडून आणलेलं होतं आणि ते छान बसलं. आणि आता बाई तिथं बघते का बा ना नारळ हलतंय का काय आहे, ते नऊ दिवस अजिबात हललं नाही पाहिजे जोपर्यंत दसरा होत नाही तोपर्यंत. आणि आता मी ना नाही पाचच पानं आहे, मला वाटतं नऊ पानं आहे, ते मला वाटलं अकरा पानं आहे, पण ते पाचच पानं आहे. पाच बाई म्हणे पाचच पानांची माळ बनवायची आहे. तर मग मी नंतर विचारलं बाईला किती आहे, पण आता याच्यात पाच दिसतंय, पण पाचच पानं आहे. घटाच्या उजव्या साईडला गणपती पण स्थापन केला आणि लगेच एका बाजूला असा सोयीस्कर अशा पद्धतीने दिवा पण प्रज्वलित केला. आणि मग नंतर परत घटाचं हलवून बघितलं अशा पद्धतीने आणि मग त्याच्यानंतरच दिवा लावला. मग दिवा लावल्यानंतर परत घट इकडं तिकडं हलवता येत नाही, त्याच्यामुळं बाई म्हणते घट आहे ना तू हलवू हलवून बघ एकदा आणि तिकडं कर आणि मग दिवा पण लावता आला तुला. मी थोडा घट परत तिकडं सरकून पाहिला, कारण दिव्याला जोपर्यंत हळदी कुंकू आपण वाहत नाही तोपर्यंत घट हलव हलवायला पूर्ण आपल्याला चालूच असतं. मग दिव्याला हळदी कुंकू लावल्यानंतर अजिबातच घटाला अजिबात हात लाव लावता येतच नाही आणि लावू पण नाही असं म्हणतात.
सगळी घटस्थापनेची तयारी झाली आणि मग त्याच्यानंतर आम्ही घट पण बसवले आणि आरती पण मी पोरांच्या हाताने केली, कारण त्यांना पण नऊ दिवसांचे उपवास आहे. मग त्याच्यामुळं बाईंनी त्यांना बाईंनी म्हटलं का देवा शांताचीच आरती कर, म्हणून मी त्यांना म्हटलं तुम्हीच आरती करा. आणि ह्या पुड्यांमध्ये ना सगळं ते आईचं करांडा फणी ते नाडापुडी वगैरे येतं ना, ते त्याच्यात आणि हळदी कुंकूचं सगळं सामान येतं, तर तेच होतं या बाकीच्या पुड्यांमध्ये. या अगरबत्ती लावून पण ओवाळून घेतलं होतं. आणि मग त्याच्यानंतर आरती झाली. त्याच्यानंतर आम्ही फराळाचं केलं आणि फराळाचं जा फराळाचं करायला बसणारच तर लगेच आमच्या गल्लीत मावलाय मातांची ज्योत आली होती. मग त्याच्यामुळं आम्ही ते म्हटलं नंतर फराळाचं करू. मग ज्योत ज्योतीचं आम्ही दर्शन होऊन आल्यानंतर मग आम्ही फराळ केला. ही ज्योत मुलांनी आमच्या गल्लीतल्या वणी वरून आणलेली होती पायी पायी जाऊन. जाताना गाडीत गेलो होतो वाटतं आणि येताना पायी पायी आणली. त्याच्यामुळं ज्योतचं दर्शन घ्यायला आलो होतो आणि मी त्या ज्योतमध्ये ना थोडंसं तेल टाकलं आणि दर्शन घेतलं.
आता आहे ना संध्याकाळसाठी ना मी भगर घालते भिजत. आता भगरीचे धिरडे करणार आहे संध्याकाळी. आम्हाला बाईला मला आणि त्यांना पण उपास आहे. मग आता सगळ्यांसाठी फराळाचंच बनवणार आहे. आणि आज माझा वाढदिवस आहे, तुम्हाला सकाळीच सांगितलं मी. माझा वाढदिवस असल्यामुळे आज काही केक बीक कापता येणार नाही आम्हाला, पण मग आता नंतर नवरात्र झाले का मग आम्ही पार्टी करू वाढदिवसाची. तर आता घालते मी हे भिजत. अजून चहा पण ठेवायचा आहे, भांडे पण पडलेले अजून भर भरपूर पसारा आहे. फोन पण सारखे चालू होते सकाळपासून, हे सारखे कोणाचे न कोणाचे फोन, त्याच्यामुळं मला काम आवरायला पण उशीर झाला. आता साडी बदलली आणि म्हटलं चला आता आपलं काम चालू करू. मला साड्या पण करायच्या आहे, पिको फॉलच्या साड्या पण आलेल्या आहेत, पाच साड्या झालेल्या आहेत, अजून दोन साड्या बाकी आहेत, तर म्हटलं त्या पण करून घेऊ. आणि ब्लाऊज पण आहे शिवायचे, तर आता ते काम कर.
तर अशा प्रकारे आमचा घटस्थापनेचा दिवस गेला आणि मग मी संध्याकाळी ना लगेच भगरीचे धिरडे करून घेतले आणि मग जेवल्यानंतर मग झोपलो. तर अशा अशा पद्धतीने आजचा आमचा दिवस गेला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू परत.